लोणावाला शहर पोलीस स्टेशनच्या हधीत दोनशे बत्तीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय कलम तीनशे पाच अ तीनशे तीन चार प्रमाणे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता यामध्ये सत्तेचाळीस तोले वजनाच्या सोन्याचे दागणे आणि त्याच्या बरोबर दोन किलो ग्राम वजनाची चांदीची भांडी असा मुद्देमाल जे आहे ते मालमत्ता जे आहे ते चोरून नेले होते गडफोडीमध्ये या गुन्ह्याचा तपास आमची एल सी पीची टीम त्याच्याबरोबर पोलीस स्टेशनची टीमने एकत्र मिळून वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शनामध्ये सुरू केला आणि या तपासादरम्यान सी सी टी व्ही त्याचबरोबर सीडीआर लोकेशन गोपनीय माहिती हे सगळं चेक करण्यात आला शेवटला गोपनीय माहिती आधारे आम्हाला काही सूत्र मिळाले त्या सूत्राच्या लिंक फॉलो करून आमची टीम जे आहे ते एक रेकॉर्डवरच्या आरोपी चंद्रकांत अनंत माने उर्फ चंदू बाय बत्तीस वर्षे राहणार चाफेकर नगर झोपडपट्टी चिंच चिंचवडगाव पुणे त्याचे पर्यंत पोहोचले त्याची इंट्रोगेशनमध्ये समोर आला की त्यांनी त्याचे इतर साथीदारासोबत मिळवून हे जे गुन्हा केला होता त्याचे दुसरे जे आरोपी आहे धनंजय हरीश काळे वय वीस वर्षे राहणार भारतनगर झोपडपट्टी चिंचवडगाव पुणे तिसरा आरोपी दीपक शिवाजी मेनके वय अडतीस वर्षे पाटेलाळी कर्जत जिल्हा रायगड कैलाशचंदर दगनलाल झाट वय चाळीस वर्षे राहणार स्वस्तिक विल्ला सेक्टर एकोणीस वाशी त्याच्याबरोबर ही जे चार आरोपी आहे आता हे अटक करण्यात आलेले आहे आणि या गुन्ह्यात चौतीस तोळे आठ ग्राम वजनाची सोन्याची दगड जे आहे ते हे सुद्धा त्याचेकडून रिकवर करण्यात आलेली आहे आणि दोन किलो ग्राम वजनाची चांदी ती पण त्याच्याकडून असा एकोणतीस लाखाचा अंदाज मुद्देमाल जे आहे आमची टीमने रिकवर केला आहे या टीममध्ये ते, ते पोलीस स्टेशनचे इंचार्ज श्री रामागिरे ओनी रामागिरे त्याच्याबरोबर एल सी बीचे आमचे प्रभारी अधिकारी त्याची टीम आणि हे सर्वाने डी पी ओ अमोल मांडवे आणि अडिशनल एस पी रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे पुन्हा सांगलाय हा टीमचा खूप खूप अभिनंदन आहे